आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथील मुंबई नाका येथील महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकास स्मृतिदिनानिमित्त आम आदमी पक्षाचे नाशिक शहर संघटक माजिद पठाण व पक्षाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
आदमी पार्टीतर्फे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे पस्तीसव्या स्मृतिदिनी इथे फुलं अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो होतो. महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या देशाला आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाला समता आणि बंधुतेचा जो आपल्याला समता आणि बंधुतेचा जो आपल्याला उपदेश दिलेला आहे किंवा जो मेसेज दिलेला आहे, तो आपल्या सर्वांना अंगीकृत करणे ह्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी खूप आणि फार महत्त्वाचं आहे. जेव्हापर्यंत आपण समता आणि बंधुता आपल्या प्रत्येकाच्या अंगीकृत करत नाही, तेव्हापर्यंत आपला देश महासत्ता बनू शकणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे कष्ट करून आणि जे त्रास सहन करून ह्या देशामध्ये त्या काळी जे देशाला पायाभरणी करण्यासाठी जे पाया टाकला होता, त्या पायावरती आपल्या देशाची एक भली मोठी इमारत तयार करण्यासाठी आपल्याला त्यांचे दिलेले विचार आपल्याला प्रत्यक्षात आणायचे आहे. त्यासाठी आम आदमी पार्टी प्रयत्नशील आहे आणि येत्या नगरपालिकेच्या दृष्टीने सुद्धा आम्ही इथे हे सांगू इच्छितो की आम आदमी पार्टी नाशिक महानगरपालिकेमध्ये पूर्ण ताकदीशी लढणार आहे. महानगरपालिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिलेल्या विचारांची आम्ही इथे पायाभरणी करून याच्यावरती नाशिकमधल्या नागरिकांना पूर्ण सुविधा देण्याचा आम्ही इथे कटिबद्ध आहोत आणि तसा आम्ही संकल्प करत आहोत.
संकल्प करत आहोत.
जय हिंद.
आज महात्मा ज्योतिबा फुले यांचा सु स्मृती दिवस आहे. आज एकशे पस्तीसावा स्मृती दिवसामध्ये ज्या सामाजिक उद्देशांना आम्ही धरून बघत आहोत, त्यात आम्ही नाशिककर थोडे मागासलेलेच वाटतो. कारण की जेव्हाही एखाद्याने डोकं वर काढलं, एखादी सरकार जर या पद्धतीचं काम करत असेल तर त्या गुलामगिरीमधनं आम्ही त्या सरकारमध्ये कसं वावरत आहोत हे सर्वसामान्यांना जाणून घेण्यासाठी, जसं नाशिकमध्ये बी डी भालेकर शाळा ही सामान्य लोकांसाठी लोकवर्गणीतनं बनलेली शाळा, ज्या पद्धतीने तिथे तोडायचा जो संकल्प त्यांनी घेतला होता राजकीय लोकांनी आणि तिथे विश्रामगृह तयार करायचं, तर हे एक लाजीरवाणीच गोष्ट आहे का एक अशी मध्यस्थी मध्यवस्थित असलेली शाळा का जिथं गोरगरीब पोरांना खूप असं शिक्षण मोफत घेता येईल आणि त्या शाळेला चांगली घडवणूक काहीतरी तिथनं घडवता येईल असं त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. असे विचार डोक्यात त्यांच्या येतही नाही आहे. त्यांना ऐशो आराम, ते ज्या हुद्द्यावरती पोहोचलेले आहेत त्यांना त्या हुद्द्यांवरतून फक्त पैसा, धंदा आणि ताकद, ताकदीचा त्यांनी जो वेगळा जो हे घेतलेला आहे एजेंडा, तो वेगळ्या पद्धतीचा आहे. जनतेला जनतेच्या सेवा देण्यासाठी त्यांनी जो संकल्प केला पाहिजे होता तसा काही दिसत नाही. जसं आता आज कुंभमेळ्याच्या धर्तीवरती नाशिकमध्ये जर कुंभमेळा होणार आहे, त्या कुंभमेळ्यावरती जसे झाडं कापून तो कुंभमेळा तयार करायचा, अरे असं कोणी करतं का? साधू संत त्याला परवानगी देतील का? ही तरी डोक्यात गोष्ट आली पाहिजे होती. तर या सगळ्या गोष्टींमध्ये नाशिककरांनी एक होऊन या गुलामगिरीच्या सरकारमधनं लढा देऊन आपला जो आपले जे अस्तित्व आहेत, आपले जे मूल्य आहेत ते टिकवून या सरकारला आपल्याला एक मेसेज द्यायचा आहे का नाही, तुम्ही जे करता ते चुकीचं आहे, ते कोणाच्या तरी हक्काचं तुम्ही मारून मोठे झालेले आहात, हे त्यांना सांगावं लागणार आहे. धन्यवाद. मी कलविंदर गरेवाल, प्रभाग क्रमांक तेवीस आणि माझ्यासोबत आहे प्रभाग क्रमांक तेवीस मजीदभाई पठाण. धन्यवाद.
बी I Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन पाटील, नाशिक.